वर्णन ते म्हणतात गरुड पुराणामध्ये खग, खग हे म्हणजे अर्थ गरुड, गरुडजी भगवान विष्णूला प्रश्न विचारतात, या बहुबंधनातून किंवा भौतिक संसारा सागरातून जीवात्मा कसा मुक्त होईल? तर भगवान कृष्ण 5 गोष्टीचं वर्णन करतात. ते म्हणतात तुलसी ब्राह्मण गाव विष्णू एकादशी या 5 गोष्टीचं जर कोणी पालन केलं, पंचप्रहारण भवादो मजेत नृणाम. अरे नृणाम म्हणजे हे मनुष्यांनो जीवनामध्ये 5 गोष्टी केल्या पाहिजे त्यांना. कोणत्या? तुळशीची सेवा, ब्राह्मणांची सेवा, गायीची सेवा, विष्णूंची पूजन आणि एकादशी व्रत धारण केलं तर भव बुंद सृजन, या भवबंधनातून जे भवबंधन अटकलेले, मोहमाया अटकलेले, त्याच्यातून तात्काळ मुक्त होतो असं भगवान विष्णू गरुडीला सांगतात. आणि मग ते म्हणतात भवबंधनातून मुक्त होईल, पण हे संसार सागरातून मुक्त होण्यासाठी काय? तर भगवान कृष्ण पुढे ते म्हणतात विष्णुर एकादशी गीता तुलसी विप्रधेनवा आसारे दुर्ग संसारे षडपदी मुक्तदायिनी. मुक्त कोणाला पाहिजे असेल, मुक्ती पाहिजे असेल, मुक्तिदायिनी कोणत्या गोष्टी असेल, ते म्हणतात विष्णू, एकादशी, गीता, तुलसी, इप्र, इप्र म्हणजे ब्राह्मण आणि धेनवा म्हणजे गाय, या 6 वचन आसारे दुर्ग संसारे षडपदी मुक्तदायिनी. गरुड पुराणमध्ये भगवान म्हणतात ह्या 6 गोष्टी कोणी केली तर तात्काळ तो काय होईल, हा जो भवसागर आहे तात्काळ मुक्त होतो. म्हणून एकादशीचं फल प्रादाय वर्णन केले. म्हणून 12 महिन्याच्या 24 एकादशीचं आपण पालन केलं पाहिजे याचं वर्णन केलेलं आहे. मग आता इथं प्रश्न पडतो, एकादशीच्या दिवशी काय केलं पाहिजे? तर याचं वर्णन श्रीमद भागवताच्या 12वा स्कंद अध्याय 12वा श्लोक नंबर 60 त्याच्या तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपाद लिहितात, दशे एकम दृश्यम शृणंता अधोय भवे पठेंत प्रश्नम पृत्त पुतो भवंती पातकम. एकादशीच्या दिवशी कोणी जीवात्मा जर तो उपास सोडून ती पापशुद्धीसाठी किंवा पापातून मुक्त होण्यासाठी ही क्रिया आहे, तर त्याने कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे? सकाळी द्वादशीच्या दिवशी किंवा निश्चित दीर्घायु प्राप्त करतो उपास प्राप्त केल्यानंतर, उपास झाल्यानंतर. सेकंड ते गोष्ट सांगतात की त्यांना श्रीमद भागवताचं श्रवण केलं पाहिजे किंवा वाचन केलं पाहिजे, आणि असं केल्यानंतर सगळे पाप मुक्त होतात आणि शुद्ध भक्तीचं बीज त्याला प्राप्त होत आहे. म्हणून एकादशी दिवशी जास्तीत जास्त जप केला पाहिजे, श्रीमद भागवताचं वाचन, गीताचं वाचन केलं पाहिजे, श्रवण केलं पाहिजे, किंवा कीर्तन केलं पाहिजे. कीर्तन म्हणजे दुसऱ्याला सांगितलं पाहिजे, हे केलं पाहिजे. आणि म्हणून ह्या श्रीमद भागवतामध्ये एकादशीच्या दिवशी विशेष फळप्राप्ती कशाने होते, तर श्रीमद भागवतम 11वा स्कंद अध्याय 27 श्लोक नंबर 35 मध्ये श्रील प्रभुपाद लिहितात की ह्या दिवशी जे शालिग्राम शिला आहे, ज्यांच्याकडे शालिग्राम शिला आहे, राधाकृष्ण आहेत, विठ्ठल रुक्माई किंवा सीताराम यांची ब्रह्ममुहूर्त उपासना आराधना करतो, अभिषेक करतो आणि षडोपचार पद्धतीने उपासना करतो, तर त्याला साक्षात भगवान कृष्णाचं सानिध्य प्राप्त होत आहे. इथं हे केलं जात आहे. मग आता प्रश्न पडतो की एकादशीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. ते म्हणतात की एकादशी दिवशी पान, सुपारी, बिडी, तंबाखू, चहा, कॉफी असं कोणतंही अन्न भक्ष्य करू नये, भक्ष्य अभक्ष्य करू नये. आणि जर केलं तर साक्षात तो पाप भक्षण केल्यासारखं आहे आणि अशा व्यक्तीची नरक गती प्राप्त होते. म्हणून त्या दिवशी लोक मी पाहिलं येऊन लवंग सुद्धा चालत नाही, तंबाखू खातात लोक, चहा पितात एकादशी. मी ते पाहतो यात्रेमध्ये, हे तामसिक आणि रासिक पदार्थ आहे. आणि म्हणून इथे जे काही मी रेफरन्स आणले, हे पद्मपुराणातले अन्य ग्रंथातले पुराण आणले, की ह्या दिवशी जर कोणी असं भक्षण करीत असेल, बाह्य तर वाटत तो एकादशी करतोय, पण अप्रत्यक्षपणे तो काय करतो, भक्षण करतो. म्हणून ह्या गोष्टीचं वर्जन सांगितलेले नशिली पदार्थ. आणि मूळ सिद्धांत आहे की त्या दिवशी जास्तीत जास्त आपण काय केलं पाहिजे, भगवान कृष्णाचं स्मरण केलं पाहिजे. आणि सतत भगवंताचे जे उपवास या शब्दाचा अर्थ उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे भगवंताचा. भगवंताचा जेवढा वास करता तेव्हा तो उपवास घडतो. आपला उपवास म्हणजे काय, 3 टाइम मरणाच्या खिचड्या खायच्या आणि टीव्ही पाहत बघायचं आणि आपल्याला वाटतं एकादशी झाल्या. नाही, तुम्ही स्वतःला फसवतात. त्या दिवशी तुम्ही इंद्रिय निग्रह, इंद्रियाच्या गरजा कमीत कमी असल्या पाहिजे आणि जास्तीत जास्त भगवत चिंतन असेल तर ते एकादशीचं फळ प्राप्ती होत आहे. आणि मग कसा दिवस घालणार, तर दिवसभर भगवंताच्या नावाचा जप केला पाहिजे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. अशा पद्धतीने जर तुम्ही एकादशी व्रताचं पालन केलं तर तुम्हाला त्या अक्षय फळाची प्राप्ती होते, नाही तर भेटत नाही असं ग्रंथ. म्हणून विशेष करून आपण सकाळ उद्या एकादश असेल ना, आज दुपारपासून, जसं मी मुकुंदाचार्य आहेत इथे मध्वाचार्य संप्रदायातले, गेल्या 35 ते 38 वर्षापासून ते निर्जल एकादशी करतात. आज त्यांचं वय 65च्या आसपास असेल, 70 जवळ असेल, है ना प्रभू, 72 आहे, 72 आहे, पण तरी ते निर्जल एकादशी करतात. आणि एक दिवस मी त्यांच्या सोबत गेलो होतो, दुसऱ्या दिवशी त्यांनी पूजा केली, यज्ञ केला. 3:30-4 वाजता त्यांनी त्यांची कोळशेची ती पेटवलं, भात शिजवला, शालिग्रामला भोग लावला आणि 4:30 वाजता दूध आणि भात खाल्ला. आणि म्हणजे एवढी तपस्या आहे. भगवत प्राप्ती करायचं आपण आपल्या मन घडीत तुम्ही जर देव धर्म करता, तुम्ही स्वतःला आणि समाजाला फसवतात, भगवंताला फसवू शकत नाही. भगवंत म्हणतात मला यायचं असेल तर या गोष्टी सोडावं लागेल. आणि आपल्याकडे सरळ एकादशीला चहा पाजला जातो, लोक तंबाखू खातो, चहा पितात, नाही चालत.
यवन लवंग पण चालत नाही. आता कोणते पदार्थ चालतात, कोणते नाही चालत याची आपण चर्चा करूया. हरे कृष्णा.